हिंगोली जिल्हा पंचायत समिती सभापती पदांचे आरक्षण जाहीर. हिंगोली जिल्ह्यातील विविध पंचायत समित्यांतील सभापती पदांसाठी आरक्षणाची सोडत आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे पार पडली. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत पद्धतीनं प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेला संबंधित अधिकारी, विविध पंचायत समित्यांचे प्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता पाहूया पंचायत समितीनिहाय सभापती पदांचे आरक्षण कसे निश्चित झाले आहे. पंचायत समिती आरक्षण: वसमत अनुसूचित जाती, औंढा नागनाथ अनुसूचित जमाती महिला, सेनगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कळमनुरी सर्वसाधारण, हिंगोली सर्वसाधारण महिला. यानंतर या ठरलेल्या आरक्षणानुसार लवकरच सभापती पदांची निवड होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील पंचायत राजकारणात या सोडतीनंतर आता उत्सुकता लागली आहे की कोण कोण या सभापती पदाच्या शर्यतीत उतरतात.